नमस्कार, हाय हॅलो, मी प्रतीक्षा, तुम्हा सर्वांचे प्रसंग्स वर्ल्डमध्ये स्वागत आहे. तर खूप दिवसांनी व्हिडिओ करेन असं म्हणत होते. ऑलमोस्ट म्हणजे ऑलमोस्ट एक पाच सहा महिने तरी झाले असतील कदाचित, की I think जानेवारी की फेब्रुवारी तेव्हापासून माझे व्लॉग्स येत नाही आहेत, व्हिडिओ येत नाही आहेत. तर बरेच जण असं म्हणत होते, म्हणजे आपल्या कॉन्टॅक्टमधले मित्रमैत्रिणी असतात, काही कलिग्ज असतात, असे सगळे बोलत होते की तू ब्लॉगिंग बंद केलं आहेस, तू ब्लॉगिंग बंद केलेलं आहेस. तर नाही, मी ब्लॉगिंग वगैरे काही बंद केलेलं नाही आहे. पण हां, हे अगदी बरोबर आहे की मी कंटिन्यू ब्लॉग टाकलेले नाही आहेत. तर त्याचं कारण असंच आहे की बघा, प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी अडचणी येतच असतात आणि त्या अडचणींना सामोरे जायचं हे आपलं कामच आहे. तर बरेच असं काही काही प्रॉब्लेम्स आले, अडचणी आल्या आणि त्याच्यातूनच आता मी ठरवलेलं आहे की नाही, आता आपण थोडं म्हणजे थोडा ब्रेक घेतलेला आहे. त्यावेळी असा विचार केलेला होता की आता ब्रेक घेऊया आणि ठीक आहे, आपले जे काही समोर आहे ते सगळे प्रश्न सॉल्व्ह करूयात, त्या सगळ्या गोष्टी करूयात आणि त्याच्यानंतर आपण हे बघा, आवड असली ना एखाद्या गोष्टीची की त्याला असं टाईम वगैरे काय बघावं लागत नाही किंवा वेळ काढावा लागत नाही आहे. तर मग असा विचार केला की ती माझी आवड आहे, म्हणजे ब्लॉगिंग वगैरे जे काय आहे ते माझी आवड आहे आणि ते मी जेव्हा मला वाटेल तेव्हा मी करणार. तर मग आता असा विचार केलेला आहे की सध्या तरी मी ऑन ड्युटी नाही आहे, मी सध्या जॉबवरती नाही आहे, मी सध्या घरीच आहे. तर मग आता मला बऱ्यापैकी वेळ मिळत आहे. तर मग मी असा विचार केला की त्या वेळेचा म्हणजे मला जे जे माझ्या आवडी आहेत किंवा जे जे मला असं वाटतं की मला ते करायला पाहिजे किंवा मला करावंसं वाटतं आहे, तर मग त्या गोष्टी मी करणार आहे. तर येस, तुम्हाला आता इथून पुढे माझे ब्लॉग्स पाहायला मिळतील. हां, मी असं पण नाही की मी डेली ब्लॉगिंग वगैरे करेन, हेही मला सध्या तरी शक्य नाही आहे. तर मग असं असा विचार करते की जे काय आहे, जसं जसं मला वेळ मिळेल, प्रत्युषचं स्कूल वगैरे आहे त्याच्याकडेही लक्ष द्यायचं आहे. पहिलं मला जॉब, घरातल्या गोष्टी, प्रत्युषचं स्कूल वगैरे, त्याचा स्टडी, ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज होत नव्हत्या. म्हणजे सकाळी अगदी जॉब वर्किंग एखाद्या महिलेचं किंवा म्हणजे कोणाचंही वर्किंग वुमेन वगैरे असेल तर मग त्यांचं असं होतं की मॉर्निंगपासून ते नाईटपर्यंत इतकं बिझी शेड्यूल असतं की अगदी ती पूर्णपणे सगळ्या गोष्टींनी बांधलेली असते. म्हणजे तिचं एक टायमिंग प परफेक्ट ठरलेलं असतं की ह्या टायमिंगला ती उठणारच, ह्या टायमिंगला त्या सगळ्या गोष्टी करणारच, टिफिन वगैरे, मुलांच्या गोष्टी, त्याच्यानंतर जे काही टाईम आहे तुमच्या कामाचा तिथला तिथला तो काम ती त्या वे म्हणजे क- त्या वेळेत ती कंपल्सरी त्या गोष्टी करत असते, काम करत असते. त्याच्यानंतर घरी आल्यावरती घरातल्या फॉर्मॅलिटीज, घरातले जेवण वगैरे, संध्याकाळच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या, त्याच्यानंतर मुलांचा स्टडी वगैरे, आणि ह्याच्या व्यतिरिक्त घरातल्या प्रत्येकाकडे लक्ष, म्हणजे जे काही कोणाला हवं आहे, नको आहे, घरातलं कोणाचं काही झालं, काही नाही झालेलं, या सगळ्या गोष्टींकडे, छोट्या मोठ्या गोष्टींकडे तिचंच लक्ष असतं. तर मग ह्या सगळ्या गोष्टीतून वेळ मला खरंच नव्हता मिळत आणि म्हणजे जसं पण जेव्हा पण वेळ भेटायचा पण तेव्हा मला नाही पॉसिबल व्हायचं की त्या गोष्टी म्हणजे करायला. तर मग आता विचार असा केलेला आहे की मला जसं जसा वेळ मिळेल, जसं जशा गोष्टी मला असं वाटत आहेत की मी ते तुमच्याशी शेअर कराव्यात, तर त्या मी गोष्टी तुमच्याशी शेअर करेन. इथून म्हणजे मी जरी जानेवारीपासून व्लॉग किंवा फेब्रुवारीपासून मी जे काही व्लॉग्स टाकलेले नाही आहेत, पण म्हणजे याचा अर्थ असा की मी ते शूट नाही केलेलं. काही काही गोष्टी आहेत की ना त्या शूट करायच्याच होत्या मला आणि त्या मी शूट केलेल्याही आहेत. फक्त एडिटिंग बाकी होतं. एडिटिंगसाठी तुम्हाला माहिती आहे की बराच वेळ जातो, बऱ्याच म्हणजे त्याला म्हणजे जसं म्हणतो प्रॅक्टिसने ह्या गोष्टी थोड्याशा लवकर होतात, सोप्या होत जातात. पण मी ह्या सगळ्या गोष्टी शिकतच आहे अजून, त्याच्यामुळे नाही म्हटलं तरी थोडाफार वेळ लागतो. आणि जरी कितीही चांगला क्रिएटर जो असतो त्यालासुद्धा वेळ लागतो ह्या सगळ्या गोष्टींसाठी. तर मग त्याच्यामुळे मी ते काही व्हिडिओ अपलोड केलेले नाही आहेत किंवा एडिटिंगही केलेले नाही आहेत, पण आता बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी आता करत आहे. तर मग मी आता तर तुम्हाला कंटिन्यू जे काही असेल ते व्लॉग्स टाकतच जाईन, ते तुमच्यापर्यंत येतील आणि I hope तुम्हाला हे सगळे आवडतील. आणि खरंच म्हणजे खूप जणांनी खूप जणींनी मला असं बोलल्या की आता तू घरी आहेस तर तू आता ते करू शकतेस किंवा तू आता कर, आम्ही वाट बघतो आहे तुझ्या व्हिडिओची. थोडीशी सवय लागलेली होती. बघा क कसं होतं ना, एखादं माणूस आपण कंटिन्यू जेव्हा कम्युनिकेशनमध्ये राहतो तर मग ते असं होतं की नाही अरे आज आपण हे नाही, म्हणजे आता काही काही जणांना अशी सवय लागलेली असते आणि म्हणजे ते त्यांचे जे काही विचार आहेत ते तुम्हाला पटत आहेत कुठेतरी, काहीतरी त्याच्यातनं घेण्यासारखं आहे त्या व्हिडिओजमधून. तर मग अशा लोकांची आपल्याला सवय लागते आणि मग आपण ते व्हिडिओज वगैरे जे काय आहे ते पाहत असतो. तर तसंच काहीसं मला माझ्या आयुष्यात जे काही प्रसंग असतील किंवा चांगल्या गोष्टी असतील, म्हणजे जे काही मी नवीन गोष्टी शिकते आहे, घरातल्या काही गोष्टी आहेत किंवा मुलांच्या बाबतीतल्या ज्या काही आहेत, तर त्या सगळ्या मी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आणि एक सांगायचं की तुम्हाला माझ्याबद्दल म्हणजे माझ्या व्हिडिओज थ्रू कोणती कोणती इन्फॉर्मेशन पाहायला आवडेल तेही मला नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून मी त्याच्यावरती काहीतरी म्हणजे त्या त्याबद्दल मी व्हिडिओ किंवा इन्फॉर्मेशन मी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेन.
आणि जे काही मागचे व्लॉग्स आहेत ते मी एडिट करेन आणि तुम्हाला ते मागचे व्लॉग्स पाहायला आवडतील का हे मला नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून मी मागचेसुद्धा व्लॉग एडिट करून मी तुमच्यापर्यंत ते शेअर करेन. सध्या घरी आहे म्हणून म्हणजे एखादं म्हणतो ना आपण की पक्षी अगदी काय म्हणतात घरट्यातून प म्हणजे निघाला बाहेर की अगदी सुसाट हे होतो, फि बाहेर फिरायला सुरुवात करतो. तसं माझं काहीसं झालेलं आहे की मी आता घरी आहे तर मला असं वाटतं मी काय काय करू, काय काय नको करू, नवीन गोष्टी काय शिकता येतील, काय करता येतील याच्याकडे जास्त लक्ष आहे. आणि विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की मी स्वतःची काळजी खूप जास्त घेत आहे, स्वतःला वेळ देत आहे. कारण की जेव्हा म्हणजे जसं की दोन हजार चौदाला मी माझं जे काही शिक्षण होतं ते बऱ्यापैकी कंप्लीट केलेलं होतं आणि त्या बेसिसवरती मी जॉबला लागलेले होते. तर दोन हजार चौदा ते आत्ता हे दोन हजार चोवीस म्हणजे नाही म्हटलं तरी टेन इयर्स म्हणजे दहा वर्ष, दहा वर्ष कंटिन्यू जॉब करत, म्हणजे लग्नाच्या अगोदरही लग्नाच्या नंतरही. त्याच्यामध्ये फक्त हा जो काही करोनाचा पिरियड होता आणि त्याच्यातच नेमकी माझी डिलेवरीसुद्धा झालेली होती. तर तो वेळ फक्त मी घरी होते आणि त्याच्यात पण तुम्हाला माहिती आहे की करोनाच्या पिरियड्समध्ये किती सगळेजणं म्हणजे त्या म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की त्या म्हणजे एवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये मी कसलेही स्वतःचं म्हणजे आपण स्वतःकडे लक्ष देत म्हणजे देत होतो पण ते पूर्णपणे नाही. म्हणजे आपण जसं म्हणतो ना की आपण स्वतःची काळजीच घ्यायला कमी पडतो, आपण सगळ्यांचंच बघत राहतो. लग्नाच्या अगोदर कुठेतरी असतो थोडंसं फ्री की नाही, त्यावेळी सगळ्या गोष्टी हातातच अगदी भेटत होत्या, त्यात काही प्रश्नच नाही आहे. पण लग्नानंतर जसं की डिलेवरी झाल्यानंतर मूल, नवरा, संसार या सगळ्या गोष्टी इतक्या प्रचंड म्हणजे संसार काय असतो हे सगळंच तुम्हाला आता माहिती आहे. ज्यांनी लग्न <laughs> केलेलं आहे, लग्न झाल्यानंतर एक दोन तीन महिन्या दोन तीन वर्षानंतर सगळ्या गोष्टी म्हणजे अगदी वर्षापासूनच सगळ्या गोष्टी कळायला सुरुवात होते. आणि त्याच्यातूनच स्त्रीने स्वतःसाठी खरंच वेळ काढावा आणि म्हणजे आपल्याला जे जे म्हणजे तुम्ही बाकीच्या गोष्टी मनो मनोरंजनाच्या जरी गोष्टी थोड्या कमी केल्या तरी पण चालतील, पण आरोग्याशी निगडीत ज्या काही गोष्टी आहेत ना त्या व्यवस्थित फॉलोअपच करा आणि स्वतःला वेळ द्या. आणि स्वतःला वेळ देऊन बघा तुम्ही स्वतः किती आनंदी आणि छान राहचाल. तर चला या नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथे थांबवते आणि असेच प्रेम करत आणि सपोर्ट करत राहावा. भेटेन मी तुम्हाला नक्कीच नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care, be happy, stay happy.